वर करा, हात वर करा, हात वर करा, खाली करा, खाली करा. गोष्टीचं नाव आहे, गोष्टीचं नाव आहे देव कसा दिसतो. देव कसा दिसतो. लहानगा माधव, लहानगा माधव प्राथमिक शाळेत, प्राथमिक शाळेत शिकत होता, शिकत होता. एक दिवशी, एक दिवशी बाईंनी मुलांना, बाईंनी मुलांना ध्रुव बाळाची, ध्रुव बाळाची गोष्ट सांगितली, गोष्ट सांगितली. ध्रुव बाळाला, ध्रुव बाळाला रानात, रानात देव भेटला, देव भेटला हे त्याला समजले, हे त्याला समजले. माधवने बाईंना विचारले, माधवने बाईंना विचारले, ध्रुव किती मोठा होता, ध्रुव किती मोठा होता? बाई म्हणाल्या, बाई म्हणाल्या तुमच्या वयाचा होता, तुमच्या वयाचा होता. माधव विचार करू लागला, माधव विचार करू लागला, मला देव दिसेल का, मला देव दिसेल का? पण रान कसे असते, पण रान कसे असते? एका मोठ्या मुलाने सांगितले, एका मोठ्या मुलाने सांगितले, रानात खूप मोठी झाडे असतात, रानात खूप मोठी झाडे असतात. दुसऱ्या मुलाकडून समजले, दुसऱ्या मुलाकडून समजले, गावाजवळ एक मोठा पार्क आहे, गावाजवळ एक मोठा पार्क आहे, तिथे खूप झाडं आहेत, तिथे खूप झाडं आहेत. माधवला वाटलं तिथे नक्कीच देव भेटेल, माधवला वाटलं तिथे नक्कीच देव भेटेल. एका रविवारी मित्राबरोबर पार्कमध्ये सहलीला जातो असे घरी सांगितले. एका रविवारी मित्राबरोबर पार्कमध्ये सहलीला जातो असे घरी सांगितले. आईने लाडू व सरबताची बाटली दिली. आईने लाडू व सरबताची बाटली दिली. माधव चालत चालत पार्कमध्ये पोचला. माधव चालत चालत पार्कमध्ये पोचला. चालून थकल्यामुळे एका झाडाखाली बसला. चालून थकल्यामुळे एका झाडाखाली बसला. भूक लागल्यामुळे भूक लागल्यामुळे लाडू खाण्याकरता लाडू खाण्याकरता पिशवी उघडली. पिशवी उघडली. तितक्यात समोरच्या झाडाखाली तितक्यात समोरच्या झाडाखाली त्याला एक आजोबा दिसले. त्याला एक आजोबा दिसले. खूप भुकेलेले वाटत होते. खूप भुकेलेले वाटत होते. माधवनी एक लाडू त्यांना नेऊन दिला. माधवनी एक लाडू त्यांना नेऊन दिला. आजोबांनी लाडू घेतला. आजोबांनी लाडू घेतला व माधवकडे बघून गोड हसले. व माधवकडे बघून गोड हसले. माधवला हे हसणे खूप सुंदर दिसले. माधवला हे हसणे खूप सुंदर दिसले. ते गोड हसणे त्याला खूप आवडले. ते गोड हसणे त्याला खूप आवडले. त्यांनी आजोबांना सरबत लिहून दिले. त्यांनी आजोबांना सरबत लिहून दिले. यावेळी आजोबा जास्त सुंदर हसले. यावेळी आजोबा जास्त सुंदर हसले. संध्याकाळ होईपर्यंत संध्याकाळ होईपर्यंत माधव आजोबांशी गप्पा मारत होता. माधव आजोबांशी गप्पा मारत होता. आजोबांना लाडू सरबत देत होता. आजोबांना लाडू सरबत देत होता. त्यांच्यावर चेहऱ्यावरचं हसणं अधिकच खुलत होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसणं अधिकच खुलत होतं. अंधार पडू लागल्यामुळे माधव घरी जायला निघाला. अंधार पडू लागल्यामुळे माधव घरी जायला निघाला. आजोबांनी त्याला प्रेमाने पोटाशी घेतलं. आजोबांनी त्याला प्रेमाने पोटाशी घेतलं. माधवला खूप आनंद झाला. माधवला खूप आनंद झाला. घरी पोचताच आईने त्याचा आनंदी चेहरा बघून विचारले. घरी पोचताच आईने त्याचा आनंदी चेहरा बघून विचारले, सहल छान झाली वाटतं?
सहल छान झाली वाटतं. माधव म्हणाला, आज देवाबरोबर फराळ केला. माधव म्हणाला, आज देवाबरोबर फराळ केला. एका आजोबाच्या रूपात देव आला होता. एका आजोबाच्या रूपात देव आला होता. किती छान हसत होता तो, किती छान हसत होता तो. असं गोड हसणं मी आजवर कधीच बघितलं नाही. असं गोड हसणं मी आजवर कधीच बघितलं नाही. पार्क मधले आजोबा देखील पार्क मधले आजोबा देखील आनंदात घरी गेले. आनंदात घरी गेले. त्यांच्या मुलाने विचारले त्यांच्या मुलाने विचारले, बाबा तुम्ही आज एवढे आनंदी कसे? बाबा तुम्ही आज एवढे आनंदी कसे? आजोबा म्हणाले आजोबा म्हणाले आज मला देव दिसला, आज मला देव दिसला. एका लहान मुलाच्या रूपात आला होता, एका लहान मुलाच्या रूपात आला होता. जो चांगले काम करतो, जो चांगले काम करतो त्याच्या रूपात देव येतो, त्याच्या रूपात देव येतो. आजोबांना मुलाच्या रूपात देव दिसला, आजोबांना मुलाच्या रूपात देव दिसला आणि मुलाला आजोबांच्या रूपात देव दिसला, मुलाला आजोबाच्या रूपात देव दिसला. कळलं का देव कसा दिसतो ते? कळलं का देव कसा दिसतो ते? संपली आमची गोष्ट.